Hello everyone, welcome and welcome back to a new vlog. कसं आहे सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदीच असाल. तर आत्ता वाजलेले आहे तो आता सिक्स सहा म्हणजे सिक्स फिफ्टीन असं सहा वाजायला आलेले आहे आणि आम्ही आलेलो आहे बॅक साईडला. इथे ते ग्लास वगैरे खूप पडलेत. आता आम्ही jogging करत आहोत. मला थंडी वाजत आहे म्हणून मी हे जर्किन दादाचं घालून आलेली आहे. ते मोठं असल्यामुळे ना जरासं व्यवस्थित बसतं मोठं. आणि मम्मीचं आमच्या हे बघा, आज मम्मीने व्हाईट कुर्ती घातलेली आहे आणि ब्लॅक काय म्हणतात त्याला, प्लाझो तर नाही म्हणू शकत. अय मॅडम रस्त्यात बघा कुठे गेली बघा, जाती वाटतं आता. ब्लॅक कलरची पॅन्ट घातलेली आहे. मी व्हाईट कलरचा टॉप घातला आहे आणि ब्लॅक कलरची पॅन्ट. आणि माझ्या मम्मीचं सेम पण झालं. बस बस थांबा थांबा जरासं बोला तरी पहिला. नुसतं पळायलाच लागले बघा आता.
दहा फेऱ्या दहा फेऱ्या होईपर्यंत तू थांबवायला नको पाहिजे होते आणि दोन शिल्लक होते, आठ मारले. थोडंसं वेट लॉस करायचं चाललंय.
बाई काय हाय तरी काय अंगात वेट लॉस करायला. हे बघा एवढंसच आहे पोट आणि वेट लॉस करणार म्हणून धडपड.
वेट लॉस करायचं चाललंय. तुम्ही मला जाडी म्हणाले ना, त्याच्यामुळे ठरवलं होतं ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत दहा फेऱ्या मारायच्या म्हणून. भक्तीनं मला फक्त किती मारायला लावले, आठ मारल्या, तोपर्यंत थांबवलं. आणि एक दोन झाले असते की नाही, एक मिनिट काहीतरी आलं आडवं. नाही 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 भक्ती थांब, तू स्टार्ट कर, चालू कर, एंड कर. माझे दोन फेऱ्याच मारले आणि पन्नास ग्रॅम वजन कमी झालं तर
खिडकी नाही लावलीस का? तर मी काय म्हणत होते, तर गाईज मी आज क्लासला गेले नाही आहे कारण आज आमची स्कूलमध्ये ना खूप प्रॅक्टिस घेतली आज, थ्रो बॉलची प्रॅक्टिस झाली ना त्यामुळे. आणि आज आमच्या इकडे पाऊस पडला आहे खूप मोठ्याने, खूप म्हणजे खूप मोठ्याने पाऊस पडला. जेव्हा मी स्कूलमध्ये आमचे मॅच घेत होते तेव्हा तर मी पटकन स्कूलमध्ये आलो. आज म्हणजे थ्रो बॉलला मी सिलेक्शन झालेला, त्याच्यासाठी मी पण सिलेक्ट झालेले त्याच्यामध्ये थ्रो बॉलमध्ये. तर तेच प्रॅक्टिस स्कूलमध्ये चालू होतं. प्रॅक्टिस स्कूलमध्ये स्कूलमध्ये प्रॅक्टिस चालू होती ना त्याची, मग त्याच्यामुळे खूप दम लागला होता. म्हणजे उन्हात, म्हणजे आज दुपारची स्कूल असते, आज सॅटर्डे असल्यामुळे कसं आहे दुपारची स्कूल असते आणि रोज रेग्युलर माझी सहा म्हणजे सेवन ओ क्लॉकला स्कूल असते. मग मी आज दुपारी स्कूल असल्यामुळे ना ते ऊन खूप असतं, तर ह्या टायमिंगला ऊन खूप असल्यामुळे आता थोडं ऊन नाही आहे, पाऊस पडले मग चिखल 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 झालं सगळं. त्या दुपारी मी हे केलं ना सगळं प्रॅक्टिस पण केलं उन्हातच, त्यामुळे खूप दम लागला होता आणि थोडं बरं वाटत पण नव्हतं त्या उन्हातनं खेळून, म्हणून मी आज क्लासला गेले नाही. म्हणजे आज यायला सुद्धा वेळ झाला आणि मग क्लासला गेले नाही, त्यामुळे झाले का नाही, संपते का नाही, last one remain.
One one one
त्यामुळे. आणि पाऊस पडत आहे खूप, म्हणजे बारीक पाऊस यायला लागलेला, माझ्या अंगावर पडला तर प्रॉपर. हा ओ my God, मी आज गोरी दिसाले यार.
दहा फेऱ्या मारलेल्या आहेत, म्हणजे कमीत कमी दोन किलोमीटर तरी माझं चालून झाले आत्ता.
यू
काय तू दात पडलेलं दाखवतेस की
कुठं पडल्यात दाखा?
दाखव? थांब ना, दात चार ते पाच दात पडलेत.
तो काढलाय आपण, दात काढलाय मॅमनी. हा हा दात हा आम्ही काढलाय दात.
आठवीची पोरगी, आठवीची. पाणी आण.
मागे मंदिर आहे बघा, मंदिर.
तर ना
आ
आता भक्ती चलो, थांब थांब ना एक मिनिट, ह्याच्यातच काय कर म्हणून मी ना येत नाही व्हिडिओ बनवते तर.
मम्मी आपण एक व्हिडिओ बनवूया, थांबा एकच ह्याच्यातच करूया, ह्याच्यात. हे बघ कसं असतं माहिती आहे, थांब, हे बघ असं आहे ना, मी असं देणार, मग तू इथनं पकडायचं, हा असं ते दांडी.
येस येस,
हा चला उभा, वन टू थ्री गो. थांब घे, थांब, पूर्ण वर जाऊ दे, पकड. ई खाली का घेतली?
खाली का घेतलीस? असंच घ्यायचं काय?
असं घ्यायचं असतं ते, असं असतं व्हिडिओ.
ऐक, ही भक्ती ना व्हिडिओ करायला की काय काहीतरी करत असते. आज मी तिला सांगितलं होतं पूर्ण ना पहिल्यांदा आपलं जॉगिंग होऊ दे. जॉगिंग म्हणण्यापेक्षा ना फास्ट फास्ट मी न स्टॉप होताना आठ फेऱ्या न स्टॉप होता थांबले होते. ह्या पोरगीमुळे चालले होते, ह्या पोरगीमुळे जरा थांबवलं.
थांबले होते.
आज पाऊस ना मगाशी येऊन गेला बिचारा, आम्ही येणार होतो म्हणून बाहेर. आणि मिस्टर पण फोन करून बरोबर मला साडेपाच पावणे सहा वाजलेत आणि गेली नाहीस अजून. मला सांगितलं होतं शेती फार्ममध्ये जा म्हणून चालायला, पण ते खूपच लांब होते आणि तेवढंच चालून आल्यानंतर संध्याकाळी काय माझी कपॅसिटी राहणार नाही. म्हणून म्हटलं सुरुवात इथून करूया. भक्तीला बोलले रोज दहा फेऱ्या अशा मारूया, बघू खरोखर वजन कमी होते काय. तर मला ना तीन किलो वजन कमी करायचं आहे फास्टमध्ये, तीन किलो. पंचावन्न किलो वजन मला ठेवायचं आहे. सत्तावन्न किलो झालेलं आहे. सत्तावन्न वरती सातशे आठशे असं आहे, म्हणजे अठ्ठावन्न किलो झालेलं आहे. तर ना मला
ऐक साजने या खुळ्या क्षणी वेड ती म्हणत असेल नुसतं मी आलंच मी नसताना व्हिडिओमध्ये, तर तसं दवबिंदू पडतायत माझ्यावर.
दवबिंदू <laughs> दवबिंदू पडताय तिच्यावर. आणि भक्तीनं बघा आजकाल लेगिन्स आणि दादाचं हे घातले, जॅकेट घातले.
मी आज लेगिन्स आणि मी पण मम्मीसारखं मी आणि मम्मी सारखंच, म्हणजे माझं आणि मम्मीचं सेम हे आम्ही करून घेतलेलं आहे.
काटी काटी दिसतेस. हा ड्रेस दोघींनी पण सेम शिवून घेतले होते दिवाळीला.
पण माझं वजन वाढलेलं आहे, त्यामुळे
तुझं वजन वाढलेलं नाहीये, फक्त उंची वाढली त्याच्यामुळे ड्रेस बसेना झाला.
बसत नाही आणि थोडंसं वजन सुद्धा वाढले पाहिजे.
काय वजन वाढले का कावळा उचलून घेऊन जाईल तुला. तर ना भक्तीचं वजन वाढलेलं नाहीये, फक्त उंची वाढले. आणि दिवाळीला आम्ही दोघींनी सेम ड्रेस शिवून घेतले होते एका ह्याच्यातलेच, फक्त पॅन्टचे कलर आमचे वेगळे होते. माझा ब्लॅक कलर होता, तिचा चॉकलेटी कलर होता, एवढंच फरक होता. नाही तर म्हटलं असंच मॅचिंग मॅचिंग करू दिवाळी. माझा आहे असाच आहे अजून, भक्तीचा खराब झाला, ती सारखं घालत होती आणि मी कधीतरीच घालत होते. मला वाटतं ह्या पूर्ण व्हिडिओच्या सेक्शनमध्ये ना पूर्ण, हा म्हणजे जेव्हापासून व्हिडिओ बनवते ना, तर एक वर्ष ह्या ड्रेसला झाले, तर ह्या एक वर्षामध्ये तीन ते चार वेळा टॉप हा माझा व्हिडिओमध्ये आला असेल आणि मी घातला असेल. नाहीतर मग काय कपाट कपाट भरण्याचं काम फक्त मी करते. काल ना इथे मागं काय झालं होतं माहिती आहे का, हे इकडे माझ्या मैत्रिणीचं घर आहे मंदिरच्या इथे. आज नाही आली ती, आता मला खिडकीच्या तिथंच येते ना आवाज देत बसते, ये की ग ये की ग. काय सांगत काय तरी सांगत होते ना. हा काल ना इथे ह्या जागेमध्ये मी ना पोलीस बोलवून घेतले. काय झालं होतं, खूपच खूपच म्हणजे खूपच माणसं होती, फोर व्हीलर टू व्हीलर असे घेऊन ना दहा रुपयाला बसले होते. आणि मी दोन वेळा त्यांना सांगितलं आणि नुसतं बसली असती तरी चाललं असतं, काय प्रॉब्लेम नव्हता. पण त्यांची लँग्वेज आहे ना खूप घाणेरडी, खूप म्हणजे खूप विचित्र शिव्या वगैरे घालायची ती लोकं. मग कसं मुलं घरात असतात ना, आणि माझ्या मुलांना मी एकदम गर्वाने सांगू शकते की मी अजूनपर्यंत त्यांनी ना एकही शिवी वगैरे असे हा शब्द काढलेला नाही आहे अजूनपर्यंत. एवढी माझा मुलगा बारावीला गेला पण कधीच तोंडातून शिवी किंवा अपशब्द किंवा आता कोल्हापूरच्या शिव्या फेमस असतात ना, सगळ्यांनाच माहीत आहे. तर असे अशा प्रकारे तर ना एकही शिवी वगैरे दे अलाउडच नाही आहे घरामध्ये, नाहीतर मग चांगले मी पट्टाच करून ठेवलाय. तर त्याच्यामुळे कधीच नाही, त्याच्यामुळे मला अभिमान वाटतो पोरांचा माझा. मग ते ना इथे ना त्याच्या ह्याच्यामुळं ना खूप म्हणजे खूप एवढ्या घाणेरड्या शिव्या देत होते ना, तर मग म्हटलं जाऊ देत, म्हटलं थोडीशी सांगितले सांगितलेलंच बरं. अगं दवबिंदू तुझा पडला इथे.
हसती जशी परी म्हणून ती माझे
पावसाचे बारीक बारीक थेंब यायला लागलेत. एक वेळ येऊन गेलाय.
चल की मग शॉर्ट व्हिडिओ बनवूया.
कशाला तू माझ्या मागून काय येत असतीस?
मग मोबाईल माझ्याकडेच नाही ना व्हिडिओ बनवायला.
मी मोबाईल घेऊन आले नव्हते आज, व्हिडिओ बनवायचं नाही पहिलं ना दहा फेऱ्या मारून घ्यायच्या म्हणून, आणि माझ्या मागून मागून लगेच पळत आली. एरवी जा म्हटलं तरी जाणार नाही काळूबाई आमची.
काळी कुठं नाही ग, तुझ्यासारखी दिसायला एवढी काळी.
असू दे, घरात बसलीस की होतोय गोरा.
मम्मी मी जातो
हम्म कुठे काय करा?
कॉलेज फिरायला.
हां फिरायला पाऊस यायला लागलाय आता. पा नाही बाई, आता कुणीकडे जायचं नाही.
नाही येत. ए, मी आलो जाऊन. तू काय तू व्हिडिओ बनवून जा मग.
बनवायचं की बनवायचा. आता जाऊया घरी. माझ्या पण दहा फेऱ्या मारून झालेत आणि आज का घरात सकाळपासून व्हिडिओ पण बनवायला मिळालंच नाही. म्हणजे काय झालं होतं, लाईट ना सकाळपासून ये जा ये जा चालू होती. मग गेल्या वेळेला अनुभव घेतलेत ना, चार्जर उडालेले, परत काय करायला मीटर जळलेलं वगैरे, तर त्याच्यामुळे ना मी सकाळपासून मोबाईल चार्जिंगला पण लावला नाही आणि लॅपटॉप पण लावला नाही आणि मेन म्हणजे कुठल्याही लाईटचं बटनच चालू केलं नाही. तीन ते चार भक्ती कोणाला तरी हायवेला टाटा करायला लागले
बघूया कोण करते मम्मी.
रिक्षा. <laughs> एवढं एवढं दिसत असेल काय? दिसणार खरं नाही बघा इकडे
कोण करते बघा,
गाडीवाल्यांना टाटा करायला लागले बघते.
कोण करते बघूया मम्मी सांग.
हा हा बघूया बघूया. तर ना असं ना बघ मध्ये मध्ये झालं की माझं राहून जाते, काहीतरी सांगत होते असते ते. तर ना लाईट त्याच्यामुळे त्याच्यामुळे नाहीच कुणी केला, नाहीच कुणी केला,
वाढ पोरं बघायलाच मला. कोण तर करा.
कोणच नाही केलं. तर त्याच्यामुळे ना मी हेच केलं नाही, व्हिडिओज बनवला नाही.
त्या दोघा पोरांनी केलं.
फक्त सात ते हां सात टक्के बॅटरी होते आणि त्याच्यात व्हिडिओ होतच नाहीत, लगेच बंद पडतो. म्हणजे सांगतेच ते व्हिडिओ होत नाही म्हणून. तर मी त्याचं का नादालाच लागले नाही सकाळपासून. म्हटलं आज राहू देत, उद्याच करायचा व्हिडिओ. तोपर्यंत ते नियम चुकायला नको म्हणून भक्ती मोबाईल घेऊन आली लगेच. आणि आमचा आज मला मेसेज आलाय सकाळी, मेसेज आला की इंस्टाला कमेंट आली असं ना, कशाला ते आले बाबा. तर ना तिथे मला विचारले तू इथे इथे राहतेस ना, कारण की हा ब्रिज म्हणजे बहुतेक ना ते इथल्या कुठल्या तरी एरियामध्येच असावेत. हा ब्रिज ना मी प्रत्येक वेळी दाखवते ना, तर ना त्याच्या ह्याच्यामुळे मला मेसेज त्यांनी केलाय तू ह्या एरियामध्ये राहतेस का म्हणून. तर हो, तुम्ही जे बोललाय ना तर मी तिथेच राहते. बरोबर बरोबर ओळखला.
मम्मी चल ना.
भक्तीची केस मी कापणार आहे जरा. काय झाले माहिती आहे काय, केस मोठी झालेत. थांब सरळ मान कर.
आ
केस मोठी झालेत, फक्त काय झाले माहिती आहे, हे शेवटचे शेंडे आहेत ना, हे एकतर तिची गोल्डन कलरची केस आहेत, ब्लॅक कलरची केस नाही आहेत, पूर्ण गोल्डन कलर आहे आहे ना असे. नंतर ना शेंड्याला बरोबर फाटे फुटल्यासारखे झालेत, त्याच्यामुळे ना थोडंसं मी आता नाही कापणार आहे, मे महिन्यात कापणार आहे, सुट्टी पडली की कापणार आहे.
एवढी केस काश मम्मीला
हे बघ माझी केस केवढी मोठी झाली बघ.
कशी दिसतेस बघ, किती सुंदर मोठे केस मध्ये. बघ कुठपर्यंत येतात बघ ते, एवढे मोठे केस किती छान दिसतात.
आता आता चालू थांबता फोटो काढते तो.
काय मी
बघा माझे केस एका रात्रीत किती मोठे झाले. आता मी चालू केले ना तेल, मी सांगितलं काल त्यांना मी आदिवासी तेल वापरते म्हणून.
मी नाही वापरत, मी कोणतंच तेल नाही वापरत, कोणतंच.
भक्तीला ना घार आले घार आले घार आले, गेली दिसली नाही, गेली ती गे
बाय बाय. ओ गेले तिकडं. अगं तुझा कॅमेरा. तर मी आदिवासी हेअर ऑइल, कोणतंच हेअर ऑइल वापरत नाही माझ्या हेअरसाठी.
बघ पॅराशूट पॅराशूट.
माझ्या पप्पांनी माझ्याच केस आम्ही माझ्या पप्पांनी माझ्या हेअरला काही लावायचं नाही सांगितलं ना. शॅम्पू दोन तीन वापरायचे, फक्त एक वापरायचं, त्यात सुद्धा पाणी लावायचं मगच वापरायचं, केस खराब करायची नाही असं सांगितलं माझ्या पप्पांनी.
होय काय बरंच
आणि चेहऱ्याला पण काय लावायचं नाही म्हणून असं सांगितलं.
बघ. मी ना म्हणजे भक्तीला चेहऱ्याला साबण पण लावायला देत नाही. फेसवॉश फक्त एक आणलाय पपयाचा, तो गौरांगाने ही वन टाइम लावतात, नाहीतर मग पाण्यानंच तोंड धुवायचं. त्याच्यामुळे भक्ती आमची गोरी होईना झाली, काळीवाली. काळा साबण आणून देऊ का दगड आणून देऊ तुला घासायला?
हो आम्ही बघा मी सांगू, शेणाचं साबण, परत फ्ला शेणाचं साबण सुद्धा आम्ही वापरलाय. त्याच्यानंतर ना ते गुलाबाचा साबण तो वापरलाय. आणि मग नंतर ना ब्लॅक कलरचा साबण सुद्धा वापरलाय, माहिती आहे ना मम्मी? तो ब्लॅक सोप असायचा, तो लावून ठेवायचा थोड्या उशीर, इथे लेंड्या पडले ते थोडं थोडा उशीर लावून ठेवायचं, मग ते गा गार नाही जे लावतो.
शेळ्या आल्या होत्या तिथे फिरायला. आज फिश मार्केट ना बंद आहे. आज काय फिश मार्केट नाहीये, फिश कंपनी आहे.
आज आहे सॅटर्डे.
तर चला आता ना भक्तीला थोडा मोबाईल देते आणि एक दोन तीन फेऱ्या मारते मी आणि घरी जाते.
पाऊस दवबिंदू पडतोय.
पाऊस दव, भक्तीचं एक दवबिंदू चाललंय.
आज शिकवले ना आम्हाला दवबिंदू.
अगं सकाळचं पडतात दव पडते ते सकाळचं पडतं, संध्याकाळचं पडत नाही.
ते दवबिंदू म्हणजे काय असतं ना, ते ग्रासवरती असतं. ते पाऊस पडल्यानंतर त्याला हलवलं की मग पडतं ना, त्याला दवबिंदू.
सकाळी असतं ते. सकाळी भक्तीच्या नादाला लागू नका, तुमचं पण ग्रामर आणि हे सगळं <laughs> विस्कटून जाईल.
नाही नाही, आम्हाला शाळेत सांगितलं काय, ज्या रेन, बरोबर सांगते का नाही माहिती, पण रेन पडल्यानंतर जे झाडावरती राहतात ना असे ते डॉट डॉट्स आणि त्याला हलवलं की पडतात, त्याला दवबिंदू म्हणतात.
होय बरोबर आहे.
हा मग
पण ना ते दव असतात ना सकाळचं शक्यतो जे पडतं ना वा बाष्प होऊन ते जे पडतं ना.
हा म्हणजे हा हा स्टीमचं कळालं कळालं, त्याला दवबिंदू म्हणतात. बरोबर बरोबर बरोबर.
<laughs> थांब आता का उचलून घेतेस?
चला मग. चल उचलू मम्मी तुला?
थांब की माझं नको बाई थांब.
नाही नाही,
ए नाही बाई पाडशील, माझं वजन जास्त आहे. भक्ती ना भक्ती नको, भक्ती नको, नाही ग नको, पाडशील खरोखर पाडशील भक्ती.
थांब की पकडू पण देत नाही. नाही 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 पाडत का.
बस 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 बस,
चल नाही,
टाकलीस तर कुठंतरी माझी हाडं मोडून बसतील. तर चला पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये आणि कमेंट करून सांगा आज मी जे वॉकिंग करायला आली ना त्यानं माझं वजन कमी होईल नाही होणार.
चल की मम्मी.
एक आजी बोललो ते वाटतं बघ तिकडे.
नाही येत, काय करणार?
तर ना तर माझं वजन होईल होईल तीन किलो कमी करायचं टार्गेट आहे, टार्गेट टार्गेट आहे तीन किलो वजन कमी करायचं आहेच आहे.
त्याच्यासाठी जेवण कमी खाय, त्याच्यासाठी ना चिकन मटन खायचं नाही, परत गरम पाणी प्यायचं असतं, ब्लॅक टी प्यायची असते.
मटन सकाळी पिते, ब्लॅक टी सकाळी होते
हा चहा प्यायचा नाही सारखा सारखा, ते पण कप मधून भरून चहा प्यायचा.
वन टाइम.
त्यासोबत पार्लेजीचं एक बिस्किट, एक बिस्किट.
एक पुडा म्हणतील दे,
त्याच्यानंतर मम्मी ती व्हिडिओ बघितलंस तू?
एकच बिस्किट लागतं मला.
तर मी शाळेला जाणार नाही, मग काय करणार म्हणा तू? मी शाळेला जाणार नाही, म्हशी राखणार.
मग काय करणार? जा ती मग म्हशी आहेत ते होते किती राखणार?
किती राखणार विचार? दोन राखणार, त्यातलं दूध काढणार देणार. असं ते बारकी पोरगी बारकी म्हणत्या
तेव्हा तेव्हा चाललंय ते रिक्षाच्या पलीकडे आहेत म्हशी. जा त्या मावशीला विचार जा मला म्हशी राखायला देताय काय.
अभ्यास करणार नाही म्हटल्यावर काय करणार, म्हशी राखणार म्हणते. ते एक व्हिडिओ होता,
चल चला बाय बाय, टेक केअर. मला कमेंट करून सांगा वजन कमी करण्यासाठी आणि काय करू. फक्त कुठलंही प्रोडक्ट खायचं काय सांगू नका, त्यांनी वाढतं वल खरोखर वाढतं.
त्यानं वाढतं उलट.
तर ना त्याच्यामुळे मी आत्ता ना काही खाणार नाही आहे, फक्त ना चालणार आहे. आता रोज इथून दहा फेऱ्या होतील, रस्ता झिजलाच पाहिजे चालून चालून.
सकाळी चालायला, त्यासाठी सकाळी चालायला.
सकाळी नाही तुझा टिफिन असतोय, पप्पाचा टिफिन, दादाचा टिफिन. जीव आहे की माझा एवढूसा एवढूस एवढूसच आहे.
एवढीस एवढीस नसते ते.
कर मोठं, एवढा मोठा आहे.
हो बाई.
मा- माझा एवढा आहे.
धक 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 धक. तर चला, बाय बाय.
चला भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.